उत्तर प्रदेशातील आग्रा इथे एका खोट्या पोलीस इन्स्पेक्टरला पकडण्यात आलंय. पोलिसांचा गणवेश घालून तो लोकांवर दादागिरी करत होता. एवढंच नाही तर त्याने वाहनांची तपासणी करायला सुरुवात केली होती. गेली 4 वर्ष लोक त्याला खरा इन्स्पेक्टर मानत होते आणि तब्बल 4 वर्षांनी नेमका कसा झाला त्याचा पर्दाफाश. पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर देवेंद्र उर्फ राजू असं आरोपीचं नाव आहे. तो न्यू आग्रा पोलीस स्टेशनच्या अबुल अलाह कट इथे वाहनांची तपासणी करत होता. तसेच चेकिंग दरम्यान तो वाहनांकडून पैसे गोळा करून खिशात ठेवत होता. वाहनांची तपासणी केल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली. चौकशी केल्यानंतर इन्स्पेक्टर बनावट असल्याचं स्पष्ट झालं. अशा स्थितीत त्याला पकडून पोलीस ठाण्यात आणून त्याची कसून चौकशी करण्यात आली. चौकशी दरम्यान देवेंद्रची सर्व गुपित उघड झाली. देवेंद्रने पोलिसांना सांगितले की कोरोनाच्या काळात 4000 रुपये खर्च करून गणवेश शिवून घेतला होता. तेव्हापासून खोटा पोलीस इन्स्पेक्टर बनून फिरत होता. गणवेशामुळे त्याला कोणी अडवलं नाही हे पाहून त्याची हिंमत वाढली आणि त्याने गणवेश घालून थेट ॲटो आणि बसमध्ये मोफत प्रवास सुरू केला. तो गणवेश परिधान करून खरेदीसाठी ज्या दुकानात जायचा तिथे त्याला सवलत मिळत असे. या सर्व प्रकारानंतर त्याची हिंमत एवढी वाढली की त्याने बेकायदेशीरपणे वाहनांकडून पैसे उकळण्यास सुरुवात केली. मात्र यावेळी देवेंद्रचं खोटं उघडं पडल्याने तो पकडला गेला. आता देवेंद्र तुरुंगात असून त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.